युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती अंतर्गत जो काही उपक्रम राबवला जातो आहे, राष्ट्रीय शाश्वत शेती शाश्वत उद्योग, तर आपण खूप चांगलं काम करत आहे आणि शेतकरी बांधवांना मी हेच आवाहन करेल की ॲग्रो फॉरेस्ट्री वनशेती यामध्ये युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीचे कार्यकर्ते आहे त्याचा जास्तीत जास्त लाभ नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी घ्यावा व शाश्वत उत्पन्न आपल्याला कसे मिळेल यासाठी आपल्याला बाहेर माहिती घेण्याची म्हणजे शेतकऱ्यांना माहिती नसते, पण तुम्ही हे खूप चांगला उपक्रम चालू केलेला आहे शेतकऱ्यांसाठी आणि मराठवाड्यासारख्या आपल्या अवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये या बाबीची खूपच नितांत गरज आहे आणि त्या संदर्भात तुम्ही जे कार्य करताय त्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा व शेतकऱ्यांनी बांधवांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. याच्यामध्ये ॲग्रो फॉरेस्ट्री, चंदन लागवड, बांबू लागवड असेल, अजून इतरही काही प्लांटेशन क्रॉप्स म्हणतो आपण त्यांना, ते असतील तर त्याची जास्तीत जास्त लागवड करावी. बांधावर लागवड करायची आहे, ती काय आपल्याला तुम्हाला मेन ड्रायलँड असेल तर पूर्ण शेतामध्ये पण आपण लागवड करू शकतो आहे. सलग लागवड आणि बांधावर लागवड असे दोन प्रकार आहेत, तर तुम्ही दोन्ही प्रकारची लागवड करून याचा फायदा घेऊ शकता आहे. तसं जास्तीत जास्त प्रचार व प्रसिद्धीसाठी तुमचे फील्ड ऑफिसर्स पण आहेत वाटतं, तर त्यांना आम्ही आमच्या कृषी सहाय्यकांशी जोडून देतो, म्हणजे योजनेची जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी होईल व जास्त शेतकऱ्यांना याचा लाभ मिळू शकेल. त्यासाठी आमच्या कृषी सहाय्यकांशी तुमचा आपले फील्ड ऑफिसर्स यांना आपण जोडून देऊयात आणि योजनेची तुम्ही जे काही काम करताय त्याची जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी क्षेत्रीय स्तरावरती आपण करूयात व या निमित्ताने शेतकऱ्याचा उद्धार करण्याचं काम कृषी विभाग व आपली युवा संघर्ष परिवर्तन विकास समिती यांच्यामार्फत करूयात जोमाने. यासाठी मी आपणास शुभेच्छा देतो आणि एवढे बोलून थांबतो. धन्यवाद.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर 9823545891 किंवा 8007209791.